तर मित्रांनो, I P एलमध्ये मुंबई इंडियन्स संघाला पाच वेळा चॅम्पियन बनवणारा माजी कॅप्टन रोहित शर्मा आज सदतीस वर्षांचा हा झालेला आहे. तर हिटमॅन या नावाने प्रसिद्ध असलेल्या रोहित शर्माने क्रिकेट जगतात असे काही रेकॉर्ड केलेले आहेत जे मोडणे पाहिले तर आजसुद्धा कठीणच आहे. तर मग अशात रोहित शर्माच्या वाढदिवसानिमित्त आज आपण त्याचे ते रेकॉर्ड पाहूयात जे आजसुद्धा मोडणे अशक्यच आहे. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मग रोहित शर्माच्या ते रेकॉर्ड्सवर आपण नजर टाकली तर यात पहिला रेकॉर्ड आहे वन डेमध्ये सर्वोच्च व्यक्तिगत स्कोअर. खरं तर एक दिवस सामन्यात बहुतेक संघ अडीचशे ते तीनशे धावा करतात, तेही मोठ्या कष्टाने, पण एकाच इनिंगमध्ये दोनशे चौसष्ट धावा करण्याचा हा रेकॉर्ड रोहित शर्मा याच्या नावावर आहे. त्याने अकरा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी ईडन गार्डन्सवर श्रीलंका संघाविरुद्ध द्विशतक हे झळकावलं होतं. तर यामध्ये रोहित शर्माने एकशे त्र्याहत्तर चेंडूत दोनशे चौसष्ट धावांची खेळी केली होती. तर ही एक अशी खेळी होती जी क्रिकेट जगताला भविष्यात पाहणंसुद्धा कठीण आहे. त्याने यामध्ये तेहतीस चौकार आणि नऊ षटकार हे मारले होते. नंबर दोन, तीन द्विशतके. खरं तर पन्नास ओव्हरच्या सामन्यात शतक झळकावणे अनेक क्रिकेटपटूंना अशक्य वाटत असले तरीसुद्धा रोहित शर्माने या फॉर्मॅटमध्ये तीन द्विशतके झळकावण्याचा विश्वविक्रम हा केलेला आहे. तर मग पुरुषांच्या एकदिवसीय क्रिकेटमध्ये आत्तापर्यंत पाहिलं तर एकूण दहा द्विशतके झालेली आहेत, ज्यापैकी हिटमॅनचे तीन द्विशतके आहेत. तर इतर कोणत्याही खेळाडूने एकाहून अधिक द्विशतक झळकावलेलं नाही आहे. त्यामुळेच यावरून कळते की इथपर्यंत पोहोचणे हे किती कठीण आहे. त्यामुळेच रोहित शर्माचा हा सुद्धा एक अतूट विक्रम आहे. नंबर तीन, एका इनिंगमध्ये सर्वाधिक चौकार. खरं तर रोहित शर्माच्या दोन हजार चौदामध्ये श्रीलंकेविरुद्ध एकशे त्र्याहत्तर चेंडूत दोनशे चौसष्ट धावांच्या या खेळीने अनेक रेकॉर्ड रचले होते. त्यापैकीच एक म्हणजे वन डे इनिंगमध्ये सर्वाधिक पंचावन्न चौकार मारण्याचा विश्वविक्रम. तर गेल्या काही वर्षात पाहिलं तर विविध संघांमध्ये अनेक पॉवर हिटर आणि उत्कृष्ट फलंदाज हे झालेले आहेत, परंतु हा रेकॉर्ड पाहिला तर आजपर्यंत मोडला गेलेला नाही आणि भविष्यात सुद्धा तो मोडला जाण्याची शक्यता ही खूप कमी आहे. याशिवाय वेस्ट इंडिज विरुद्ध पंचवीस चौकारांसह सचिन तेंडुलकर हा यादीमध्ये दुसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळेच रोहित शर्माचा हा रेकॉर्डसुद्धा आजपर्यंत तुटू शकलेला नाही आहे. नंबर चार, एका वन डे वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक शतके. खरं तर दोन हजार एकोणीसच्या एकदिवसीय वर्ल्ड कपमध्ये रोहित शर्माने नऊ सामन्यांमध्ये पाच शतकांच्या मदतीने सहाशे अठ्ठेचाळीस धावा हे केल्या होत्या. त्याने श्रीलंकेचा दिग्गज कुमार संगकारा यालासुद्धा मागे टाकलं होतं, ज्याने दोन हजार पंधराच्या वर्ल्ड कप स्पर्धेत चार शतके ही झळकावली होती. तर तसं पाहिलं तर दक्षिण आफ्रिका संघाचा ओपनिंग फलंदाज क्विंटन डिकॉक या पराक्रमाच्या अगदी जवळ आला होता, परंतु तो केवळ संगकाराचीच रेकॉर्डची बरोबरी करू शकला. त्यामुळेच रोहितचा हा रेकॉर्डसुद्धा अतूट आहे.
नंबर पाच, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार. खरं तर रोहित शर्मा हा अशा फलंदाजांपैकी एक आहे जो चेंडू सहज बाउंड्रीबाहेर पाठवू शकतो. पाचशे सत्त्याण्णव षटकारांसह रोहित शर्माने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकारांच्या यादीत वेस्ट इंडिजचा पॉवर हिटर क्रिस गेल यालासुद्धा मागे टाकलेले. तर वन डे फॉर्मॅटमध्ये एकाच प्रतिस्पर्धीविरुद्ध सर्वाधिक षटकार मारण्याचा रेकॉर्डसुद्धा रोहित शर्माच्याच नावावर आहे. त्याने ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध पन्नास ओव्हरच्या फॉर्मॅटमध्ये जवळपास शंभर षटकार हे ठोकलेले आहेत. त्यामुळेच रोहित शर्माचा हा रेकॉर्डसुद्धा अटूट आहे जो आजपर्यंत कोणीच तोडू शकलेला नाही. त्यामुळे एकूण पाहिलं तर मग रोहित शर्माचे हे आहेत ते टॉप फाय रेकॉर्ड जे आजसुद्धा मोडणे अशक्य आहे. अशात तुम्हाला काय वाटते, रोहित शर्माचे हे रेकॉर्ड कोण मोडू शकतो ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघ दिल्ली कॅपिटल विरुद्ध पराभूत झाला तर मग अशात मुंबई इंडियन्स संघ I P एलमधून बाहेर होऊ शकतो का, याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.